का रेडी का रेडी का? Okay, start.
हा.
चॉकलेट घ्यायची हा आणि शेक हँड करायची, उत्तर द्यायची सांता क्लॉजला. माईक द्या, माईक द्या सांता क्लॉज. जाग्यात जा आपापल्या. चॉकलेट द्या, चॉकलेट द्या.
नाव तुझं नाव काय? अभ्यास करतो
धरून ठेवू नका, धरून ठेवू नका त्याला.
दादीला विचारू तुझ्या, नाही तर माझ्यासोबत घेऊन जाईल. तुझं नाव बाळा? चष्मा नाव काय? अभ्यास करतो नाही? टीचरला विचारू. बर.
खाण्याच्या स्टॉलमध्ये हे बाकीचे प्रदर्शन नाही पाहिजे.
हा हा
काय गोंधळ होतो सगळं, मुलांना करू वाटत नाही काही नाही.
हा
शांत बसा म्हणा.
हा
चला आता आपापल्या स्टॉलवर जा म्हणा, आपापल्या स्टॉलवर जा म्हणा.
हा हे ना चालूच आहे ना.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आता सर्वांनी आपापल्या स्टॉलवर जा म्हणा.
बंद करू का?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना.
हम्म. गाणं बनवतो.
हा ए ए ए थोडं बाजूला बाजूला बाजूला.
ए चला बस झालं. हो इकडे आला, हो इकडे. ए ए चला चला क्लास चला चला.
Hello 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 hello.
<laughs>
Santa Claus परत. हॅलो सर, तिकडे आवाज येतो?
काय?
आवाज येतो तिकडं?
हम्म.
हॅलो,
हा येतो ना. सर्वांनी आपापल्या स्टॉलमध्ये जा.
तुम्ही बोला ना. आणि चालू का म्हणा.
Hello hello hello.
Hello hello.
या ठिकाणी santa claus आलेले आहेत आणि या आनंद मेळाव्यामध्ये एक प्रकारची विद्यार्थ्यासमोर धमाल करत आहेत. तर टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. खरोखरच हॅलो, खरोखरच हा जो आनंद नगरीचा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे तो खरोखरच एक उल्लेखनीय आहे. आणि या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमामध्ये santa claus आलेले आहेत आणि सर्व विद्यार्थी खूप त्यांना पाहून खुश झालेले आहेत. प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना या ठिकाणी ते एक एक चॉकलेट देत आहेत. तर मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी आपापल्या स्टॉलवरती बसून राहायचंय.
ए इकडे बाय, येड्याच्या बाजार
या ठिकाणी santa claus कडून सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेट भेटणार आहे.
त्या बस जागा
तुमच्या स्टॉल जवळ ते स्वतः येत आहेत, त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांनी आपली जागा सोडता कामा नये. तर या ठिकाणी एका भव्य दिव्य अशा वेशेमध्ये सांता santa claus या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी एक आगळी वेगळी धमाल आपल्याला या संत भीमसिंह विद्यालय या शाळेमध्ये पाहण्यास मिळत आहे आणि या गोष्टीचा सर्व विद्यार्थी आनंद घेत आहे. यानंतर मला वाटतंय असा कार्यक्रम आजपर्यंत कोणत्याही शाळेमध्ये झालेला नसेल. तो कार्यक्रम आज आपल्या शाळेमध्ये साजर साजरा होत आहे. या गोष्टीचा सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना अति आनंद होत आहे. या ठिकाणी santa claus कडून प्रत्येक विद्यार्थ्यांना, सहभागी विद्यार्थ्यांना एक एक चॉकलेट देण्यात येत आहे.
तू काय म्हणलो होतंय? काय होतंय?
कुणी बलून फोडू नये असे मी विद्यार्थ्यांना विनंती करतो.
काय सर बोलतो, सर बोलतो.
विशेषतः जे जे बाहेरच्या शाळेतून आलेले विद्यार्थी आहेत त्यांनी बलून फोडू नये अशी मी त्यांना विनंती करतो. तुम्हाला हा छोट्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे बाहेरचे जे विद्यार्थी आलेत त्यांनी या ठिकाणी गोंधळ घालू नये अशी मी त्यांना शाळेच्या वतीनं विनंती करतो.
कानपूर एक कर बरं, एक कर, एक कर सरला सरला.